तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण खूप फुल समुद्रामध्ये आलोय आणि बघा जाळी मारण्याचं काम चालू झालंय. चालू झालंय म्हणजे अर्ध अर्धी जाळी मारून झालेली आहेत. आणि आज पण बघायचं आहे आपल्याला काय आपल्याला मिळतंय, कारण कालचा एक दिवस थोडासा गॅप होता, थोडा वेळ आम्ही आराम घेतला एक दिवस कालचा, कारण थोडासा वारा आणि पावसाची शक्यता होती आणि म्हटलं थोडा एक दिवस आराम पाहिजे, कारण कंटिन्युअसली पंधरा दिवस आपण धंदा करतोय, म्हटलं ते एखादा दिवस ही रेस्ट तर पाहिजेच, आराम पाहिजे, म्हणून थोडासा आज थोडासा फ्रेश मूडमध्ये आहे. तर आज बघूया काय आपल्याला कॅच होत ते, कारण येताना खूप वारा होता मित्रांनो, बोट पण आत्ता पण रोलिंग करते बघा, मी पण थोडा थोडा असा हलतोय. तर चला जास्त वेळ न घेता डायरेक्टली व्हिडिओ चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा Malvan एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत होतं. मित्रांनो आजचा पण व्हिडिओ तुफानी होणार आहे आणि सुरमईचा होणार आहे. मित्रांनो गेले सात ते आठ व्हिडिओ आपण बघितले ना, तर काय कमालीचा प्रतिसाद आहे तुमचा मित्रांनो. खरोखरच याही व्हिडिओला तसाच सपोर्ट करा. आत्ता लगेच लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल ना मासेमारीची आवड आहे लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पर्यंत तुमच्यापर्यंत. चला डायरेक्टली व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो वातावरण बघा काय जबरदस्त झालंय, एक नंबर वातावरण झालंय मित्रांनो आजचं. बघा आजूबाजूला बघाल ना, सुंदर असं वातावरण निर्माण झालंय बघा समुद्रामध्ये. थोडेशा लाटा आहेत बघा. आणि हे बघा इथे पुन्हा आणि पप्पा जाळी मारतायत. येताना आमचे सगळे रेनकोट भिजले म्हणून पुन्हा इथं सुकट टाकलेत अशा प्रकारे. आणि हे बघा अर्ध्यापेक्षा जास्त जाळी मारून झाली, कारण बावटा जाऊन आता दोन तीन हो दोन बोयरापं गेलीत, म्हणजे दोन प्लोटर्स जास्त गेलेत. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. सूर्यनारायण मावळच्या त्या दिशेने आहेत, थोड्याच वेळात सूर्य पण मावळेल. काय कमाल मस्त आज एकदम फ्रेश असं वाटतंय बघा आकाश. काल थोडासा वारा पाऊस होता, पण आज एकदम शांत वातावरण, कारण जवळची बोट पण ना एकदम सॉरी लांबची बोट ना एकदम अशी जवळ वाटते. हे बघा इथे पण एक बोट आहे, एकदम जवळ वाटते असं. आता येताना मी बघत होतो किनारा, हे बघा इकडे बघा किती बोटी आहेत, एकदा झूम करून तुम्हाला दाखवतो. हे बघा किती बोटी आहेत बघा समुद्रामध्ये, आणि हे सगळे पर्सियन नेटवाले आहेत मित्रांनो. चला हे बघा बोट बघा. व्हिडिओ कंटिन्यू करूया. आजचा पण व्हिडिओ मित्रांनो कमाल होणार आहे, तर कृपया स्किप करून बघू नका, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओची मजा तुम्हाला घेता येईल. चला तर मित्रांनो सूर्य बघा मागासपेक्षा अजून अजून डार्क होत चाललाय, एकदम असा कलर बदलत चाललाय मित्रांनो बघा.
तर मित्रांनो आपली सगळी जाळी फायनली मारून होत आली आहेत. आज बघा रोज या दिशेने आम्ही मारायचो, या बाजूने मारायचो जाळी, आणि या आज या बाजूने मारतोय. कारण जेव्हा जाळी ओढली ना, आम्ही जेव्हा ही जाळी ओढत होतो तेव्हा एक दोन आटे होते, म्हणजे गोल दोन तीन वेळा फिरलेलं होतं. मग ते बदलत पहिल्यांदा या या बाजूने मारली जाळी, नंतर परत या बाजूने मारली आणि परत नंतर या बाजूने आता मारते. म्हणजे दोन आटे होते जाळ्यांमध्ये आपल्या टोटली. आणि हे बघा वातावरण बघा, सुरमईचं सुरमईसाठी असं पोषक वातावरण म्हणलेलं आहे. तांबूस लागली बघा मित्रांनो, काय जबरदस्त वातावरण झालंय. हे बघा इकडे एक बोट चालते. आणि आता हे बघा हाताळाची दोरी फायनली आता पप्पा लावतील. आज पप्पांसाठी नवीन टोपी आणली, ऊन लागते म्हणून. म्हणजे पप्पांसाठी असं नाही, तिघांसाठी पण तीन टोप्या मस्तपैकी, कारण दिवसाचं ऊन लागतं मित्रांनो, थोडंसं कुठेतरी नंतर डीम व्हायला होतं, त्याच्यापेक्षा अगोदरच सेफ्टी महत्त्वाची. आणि पुढे पुढे आपल्याला दोन ते तीन दिवस समुद्रामध्येच आपण असणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. त्या त्या सगळ्या गोष्टी आता अवेलेबल होतील हळूहळू बोटवरती. आणि हे बघा फायनली हाताळ लावायची वेळ झालेली आहे. याला मित्रांनो डोम गाठ असं म्हणतात. आता जे गाठी आपण बघतो ना, हे याला डोम गाठ असं म्हणतात मित्रांनो. हे बघा हे अशा प्रकारे घातले जातात, म्हणजे फुल सेफली राहतं आपलं सगळं जाळं पूर्ण व्यवस्थित, म्हणजे नो टेन्शनमध्ये. चला आता थोडा वेळ आराम करूया, नंतर मग जेवायची वेळ होईल. तर मित्रांनो आता समोर बघा एक लाईट पेटते दिसते, ही आचऱ्याची मित्रांनो लाईट आहे. म्हणजे आम्ही साधारणतः आचऱ्याच्या असं बाहेर आहोत आणि खूप आतमध्ये आलोय समुद्राच्या, तरी पण मगाशी मी बोललो की आज खूप जवळजवळ असं दिसतंय सगळं, कारण ह्या बोटी पण खूप लांब आहेत. आता लाईट पेटले बघा, त्या पण जवळ दिसत आहेत. आणि या बघा, कारण आज वातावरण एकदम क्लिअर झालेलं आहे मित्रांनो, एकदम म्हणजे एकदम क्लिअर. आणि हे सगळे पर्सेन नेटवाले, माझ्या मते इकडे काहीतरी मासळी त्यांना मिळाली वाटतं, त्याच्यामुळे ते एका जागेवरच आहेत. जेव्हापासून आलेत ना तेव्हापासून गोल गोल एकाच जागेवरती पेटतायत, फिरतायत. आणि माझ्या मते लाईटी पेटवल्या त्याचा अर्थ रापण ओढत असतील, माझ्या मते काहीतरी मासळी भेटली असेल त्यांना पण. चला आता आपण विजा पण चमकायला लागल्यात, आत्ता वीज चमकली समोर माझ्या.
आहे ना, या साईडला नाही, मगाशी पण या साईडलाच चमकली होती. बघूया एक मिनटं चमकते का, कारण काल पावसाचं वातावरण दिलेलं होतं काल, पण काल थोडासा पाऊस पडला काही मिनिटापुरता, पण जोरात पडला यार, जबरदस्त. घरी म्हणजे किनाऱ्याला पण लागत होता आणि बाहेर विचारलं विचारपूस केली तर बाहेर पण पाऊस लागत होता. तर मागे बघा, ही आपल्या बोटीवरची बत्ती आहे ना, त्याला सेल घालतायत मुन्ना आणि पप्पा. त्याच्यामध्ये सेल नवीन घालावे लागतात, तेव्हा ती पेटते. आता बघूया सेल घालून झालेत, पेटते का. ही बघा काय क्लिअर पेटली यार, बघ बघित. आता ती वरती या, हा जो बांबू आहे ना ब्लॅक कलरचा, त्याला बांधणार मस्तपैकी. म्हणजे ही बत्ती का बांधतात माहीत आहे मित्रांनो, लांबून जर एखादी बोट येत असेल ना तर त्याला सहज कळलं पाहिजे की हा बाबा इथे बोट आहे, म्हणजे इथून जायला. आणि आमचे जे तिन्ही पण या बत्त्या आहेत ना, त्याला लुकलुकी म्हणतो आम्ही, त्या तिन्ही सेम कलरचे आहेत. याचा अर्थ काय, एका लाईनमध्ये दिसतील आणि बाजूच्याला अंदाज येईल हा बाबा या बोटीची जाळी ही आहे असं. काही काही जणांची एक पिवळं आहे ते एक हिरवं आहे असं असतं. आमचं लाल आणि हिरवं आहे बघा, लाल पेट्टे हिरवं पेट्टे, लाल पेट्टे हिरवं पेट्टे असं. चला मित्रांनो, जसं जसं दिवस मावळत चालला ना तसा तसा वाऱ्याचा वेग पण बघा काय भन्नाट होत चाललाय. बोट बघा काय रोलिंग करते मित्रांनो, हे शपथ. समोरून दाखवते एकदा, या नाळीवरनं तुम्हाला समजेल, अंदाज येईल. मध्ये वारा येतोय, कमी होतोय, लाट आली की परत हे बघा आली ना लाटा, चार पाच लाटा मोठ्या येतात अशा अचानक आणि बोट हलवून टाकतात पूर्ण. तरी पण वारा एकदम भरपूरच आहे. बघूया आता कधी कमी होतो देव जाणे बाबा. मित्रांनो संध्याकाळचे पावणे सात वाजलेत आणि काळोख बघा काय पडलाय, काळोख किन्नाट एकदम पडलाय. आजूबाजूला फक्त बोटीच दिसत आहेत, ह्या इकडे जास्त बोटी आहेत, इकडे बघा इकडे पण किरकोळ बोटी आहेत. आणि जेवणाची वेळ आपली झालेली आहे आणि जेवणामध्ये बघा मस्तपैकी आज बुगडी फ्राय आणि बळे फ्राय. तर बळा मासा बऱ्याच जणांनी खाल्ला असेल आणि बुगडी मासा ठराविक लोकच खातात, ज्यांना सवय आहे तोच खातात, कारण त्याचं मांस थोडंसं असं वेगळं लागतं चवीसाठी. का हो बाप्पा? हा थोडंसं आंबट असतं हो, आणि त्याच्यामध्ये रक्त जास्त असतं ना मित्र, त्याच्यामुळे ते थोडंसं चवीसाठी वेगळं लागतं.
थोडंसं आंबट असतं.
बाकी मुंबईसारख्या ठिकाणी जर गेलात ना तुम्ही तर लाल सुरमई म्हणून विकतात, का हा काळी सुरमई म्हणून विकतात. तर सार सेम, म्हणजे आतमधला काटा सेम असतो, सुरमईसारखाच असतो, पण काळा रंग, मांस साधारण असं काळ्या रंगाचं, अशा प्रकारचा हा बुगडी मासा असतो. त्याला टुना फिश म्हणून पण ओळखतात. चला सगळेजण जेवायला या, मस्तपैकी सगळेजण जेवण करूया. चलो तर मित्रांनो, रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि वारा का कमी व्हायचं नावच घेत नाहीये. तर चला जास्त वेळ घेऊ नको, लगेच जाळी ओढायला घेऊया आणि बघूया आपल्याला काय काय मिळतंय. चला तर मित्रांनो, आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि खरोखर सांगतो, आज एवढा वारं लाग लागत होता ना मगाशी, फावलंच नाही आम्हाला, म्हणजे मध्ये थांबायला पण, मध्ये ब्रेक घ्यायला पण भेटला नाही. आणि एवढे हात आता दुखतायत ना इथून पावसातून पूर्ण हात असे कं कंटिन्युअसली आम्ही जवळपास हो अकरा वाजता अकरा वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत, आता साडेबारा वाजलेत, टोटली दीड तास कंटिन्यू काम करतोय, कंटिन्यू न थांबता. पाणी प्यायला पण थांबलो नाही. आता जेव्हा थांबलो तेव्हा जस्ट जस्ट पाणी पिलं आहे. याचं कारण की वारा जरा किनाऱ्याच्या दिशेने लागत होता आणि बोट जी होती आपल्या जाळ्यांच्या अंगावर पडत होती आणि जर थांबलो असतो तर काहीतरी जाळी गोंधळण्याचा किंवा काहीतरी वेगळं घडण्याचा शक्यता होती. त्याच्यामुळे मध्ये आपण थांबलो नाही अजिबात, म्हणजे अजिबात थांबलो नाही आणि नॉनस्टॉप काम करत राहिलो. अक्षरशः हात हे गळ्यात आले. आता बघा बोट रोलिंग पण करते आणि तुम्हाला दाखवतो एकदा काय काय मिळाले ते. चला तर मित्रांनो, सगळी जाळी ओढून झालीत आणि हे बघा काय मिळाले ते. दोन तीन चार बुगडीची केळी, एक खरबा बांगडा, एक लालमी, एवढंच आपल्याला मिळाले मित्रांनो. चला मित्रांनो, हे बघा गाज गडबड पण आहेच, विजा चमकतायत अक्षरशः आणि कदाचित याच्यामुळेच वातावरणात काहीतरी बदल झालेला दिसतोय आणि आत्ता वारा कुठे शांत झालाय. म्हणजे आम्ही एवढा वेळ जाळी ओढतो तेव्हा जा वारा शांत नव्हता आणि कंटिन्युअसली विजा चमकतायत कुठे ना कुठेतरी. हे बघा. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्दिष्ट एवढंच की समुद्र हा कधीच सारखा नाही आहे. बघा, काल मासे मिळाले तर आज नाही, आज मासे मिळाले तर उद्या नाही, आज दहा मिळाले तर उद्या पाच मिळतील.
काल पाच मिळाले तर उद्या पंधरा मिळतील, पण कधीतरी असा दिवस येतो की कधीतरी काहीच मिळत नाही मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे नाराज व्हायचं नाही, खचून जायचं नाही. एवढे दिवस मासे मिळाले, आपण सगळ्यांनी बघितलं, चांगला प्रतिसाद दिला, चांगले लाईक केले व्हिडिओला. तसंच या व्हिडिओमध्ये काहीच नाही मिळाले तरी पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी लाईक आणि शेअर आणि चांगले कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मला तोच उत्साह राहील आणि त्याच जोशाने पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सगळ्यांनी नक्की करा. जर मोठमोठे मासे बघायचे असतील, समुद्रातली मजा मस्ती बघायची असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.